दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळी घरात असा एक मिठाचा दिवा लावा, घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल, तुमची पाचही बोटे तुपात राहतील. नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्व सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या चार ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. तर बघा, श्रावण महिना हा खूप पवित्र, धार्मिकदृष्ट्या या श्रावण महिन्याला खूप महत्त्व दिले गेले आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो, उपवासना करत असतो आणि त्यांना प्रसन्न करून घेण्याचे प्रयत्नही करत असतो. आणि म्हणूनच अशा या दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळीच आपल्या घरामध्ये आपल्याला असा एक मिठाचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. घरात कधीही पैसा, धनसंपत्तीची कमी पडणार नाही. तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमची अगदी भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करायला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा एक स्वच्छ घासून पुसून दिवा लागणार आहे. स्वच्छ दिवा घ्या जो घासलेला असावा. आता श्रावणी सोमवार आहे म्हटल्यावर आपल्याला अशी शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे, त्यांना भस्म लावायचा आहे. त्यासोबतच पांढऱ्या रंगांची फुले किंवा धोत्र्याचे फळ किंवा एखादं फूल आणि बेलपत्राचे एखादं पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, हा दिवा तुम्ही एकतर सकाळी लावा किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये जरी लावला तरीही चालेल. बघा, हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. तो तुम्ही दिवा पितळेचा घ्या किंवा तांब्याचा घ्या. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक स्वच्छ मातीची पंती घ्यायची आहे आणि ती तुम्हाला म्हणजे जी जी वाटी आहे किंवा एखादी जी प्लेट आहे तर ती तुम्हाला गच्च भरून त्यामध्ये तुम्हाला थोडेसे खडे मीठ म्हणजेच सैंधव मीठ जे असतं तर ते मोठं मीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. ती एखादी डिश आहे ती पूर्ण भरून घ्यायची आहे मिठानं. आणि यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. एक कापसाची वात घालायची आहे, म्हणजे कापसाची दुहेरी वात तुम्हाला याच्यामध्ये घालायची आहे. घातल्यानंतर हा तुम्हाला जो दिवा आहे तर ते या प्लेटमध्ये किंवा या पणतीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. जो तुम्ही पितळेचा दिवा घ्याल तो तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये किंवा मातीच्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि या यानंतर तुम्हाला जो कापूर आहे तर तो कापराचा थोडासा भुगा करून या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि यानंतर हा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिवेला हळदी कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये असा मिठाचा दिवा लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जो हा महिना असतो तर तो माता पार्वती आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप विशेष मानला जातो. या महिन्यामध्ये सर्व देवी देवतांची शक्तीही जागृत असते असे म्हटलं जातं आणि म्हणूनच त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये काही पैशांच्या अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा कोणती आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावे राहत नसेल किंवा आपल्या घराकडे पैसा आकर्षित होत नसेल, आपल्या व्यवसायात धंद्यामध्ये कोणताही नफा होत नसेल, तर तो धंदा व्यवस्थित चालत नसेल, तर या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या अडचणी दूर करण्यासाठी माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होण्यासाठी हा जो दिवा आहे तर तो आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा सोमवारच्या दिवशी तुम्ही सकाळी हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल किंवा तुम्हाला सकाळी वेळ नाही मला मिळाला, संध्याकाळी सात नंतर त्या वेळेमध्ये तुम्ही जरी हा दिवा लावला तरीही चालेल. तर प्रत्येकाने आवर्जून आपल्या घरामध्ये असा एक मिठाचा दिवा लावा आणि पहा, यामुळे तुमच्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतील, तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. तर बघा, हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे किंवा बीज मंत्राचा जप करायचा आहे, महालक्ष्मी अष्टकम याचं जप करायचा आहे किंवा ते म्हणायचं आहे. कोणत्याही एका मंत्राचा जप तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे किंवा कोणताही एक मंत्र तुम्हाला तिथे म्हणायचा आहे. तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तरी अतिशय उत्तम राहील. अशा पद्धतीने हा जो एकदम साधा सोपा उपाय आहे तर तो दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये भरभराट, सुखसंपत्ती, सुख समाधान, ऐश्वर लाभेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.